नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्याच्या नुमवी शाळेतील शिक्षिकेकडून विद्यार्थ्याला लाथा बुक्क्यांनी मारहाण. शाळा म्हटलं की अभ्यासाबरोबर दंगा मस्ती विद्यार्थ्यांकडून नेहमी होतच असते. शिक्षक त्यांना लहान मोठ्या शिक्षा करून धाकात ठेवतात, परंतु त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होईल एवढी मारहाण करत नाही. पुण्यातील बाजीराव रस्त्यावरील नूतन मराठी शाळेतून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शाळेतील शिक्षिकेकडून नववीतील विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. ही घटना मार्च महिन्यात घडली असून त्याबाबत मुलीच्या वडिलांनी विश्रामबाग पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. 7 मार्चला मुलगा शाळेत गेल्यावर गणित विषयाच्या शिक्षिका श्रीमती बनसोडे या रजेवर होत्या. त्यांच्या जागेवर पूजा सुनील केदारी वर्गावर ऑफ तासाला बदली शिक्षिका म्हणून आल्या होत्या. त्यावेळेस वर्गातील सर्व मुलेही एकमेकांशी गोळका करून बोलत होते. त्याच दरम्यान केदारी या वर्गावर आल्या. त्यावेळेस सर्व विद्यार्थी इकडे तिकडे पळू लागले. त्यावेळेस त्यांनी या मुलाची कसलीही विचारपूस न करता त्याला लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी माझ्या मुलाचे दोन्हीही हात पिरगळले, लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्यांनी या मुलाला कोणाला सांगायचे त्याला सांग अशी धमकी दिली. मुलाने हा प्रकार त्याच्या वडिलांनाही सांगितला नव्हता, कारण त्याची वार्षिक परीक्षा जवळ आली होती. त्यामुळे नापास करण्याची त्याला भीती होती. परंतु त्यांच्या मुलाला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं त्यांच्या पाहण्यात आले. यानंतर मुलाला विचारणा केल्यावर त्यांनी सर्व काही वडिलांना सांगितले, असं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत वडिलांनी नमूद केलंय. तसेच शिक्षिकेच्या अशा वागणुकीची संस्थेने लवकरात लवकर दखल घ्यावी, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्याच्या वडिलांनी केली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.